साई कृपा कर्णधान अपंग सेवा संस्थातर्फे भीम आर्मी संवेदन रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जेलाबद्दीन शेख यांना मिरज गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला साई कृपा कर्णधान अपंग सेवा संस्थेच्या वतीने गेली तीस वर्षे झाली समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची दखल घेऊन संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव मोरे प्रत्येक वर्षी सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या संस्थेतर्फे सन्मान करीत असतात यावर्षी मिरज शहरामध्ये गेली पंचवीस ते तीस वर्षे झाली मिरज शहराला भेसळणाऱ्या विविध समस्यांबरोबर मिरज शहराचा सर्वांगीण विकास व इतर अन्याय अत्याचार विरुद्ध शासनाच्या जाचकाठी ध्येय धोरणाविरुद्ध जनहिताकरिता आपल्या आंदोलनाच्या कार्यातून वेगळा ठसा उमटलेले जयलाभ शेख यांना मिरज गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला संस्थेचे अध्यक्ष शिवाजी मोरे डॉक्टर जयधवल भुमाज डॉक्टर सोमशेखर धर्मवीर पाटील व तानाजी सातपुते यांच्या हस्ते देण्यात आले यावेळी जहांगीरभाई जमादार रवींद्र काळे सौ निर्मला मोरे रुक्मिणी आंबिगिरे अशोक आवळे प्रकाश कोकाटे सौ सुनीता काळे सौ संगीता विभूते सहित मान्यवर उपस्थित होते यावेळी जयलाभ शेख आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की शिवाजीराव मोरे यांनी सतत आमच्यासारख्या वंचित व उपेक्षित कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहावे म्हणजे आम्हाला दहा हत्तीचे बळ प्राप्त होते या पुरस्कारामुळे माझ्यावर मोठी जबाबदारी वाढलेली आहे मी पहिलेही काम करीत होतो मी व काम करेन असे यावी व्यक्त करताना शेख म्हणाले व साई कृपा कर्ण अपंग सेवा संचालक से मंडळाचे से पदाधिकाऱ्यांचे आभार मानले यावेळी संस्थे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव मोरे म्हणाले की आमची संस्था दलित पीडित वंचित व भटक्या विमुक्त जातीसाठी काम करणारी संस्था आहे व मुलांना शिक्षण देण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असते आणि वेळ क्षेत्रात काम करणारे त्यांना सन्मानित करून त्यांना ऊर्जा देण्याचे काम हे संस्था करते असे शिवाजीराव मोरे म्हणाले शेवटी आभार संस्थेचे रवींद्र काळे यांनी मानले